हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आणि गेले 2 दिवस ब्लॉग बनवला नाही, कारण झालं असं की टाईम भेटला नाही, कारण आता लग्न जवळ आले आणि लग्नाची गावी जाण्याची तयारी चालू होती. तर बॅग वगैरे भरल्यात. रात्री 3, 3:30 वाजले होते तोपर्यंत आम्ही बॅग भरत होतो, मी आणि तनिष्का, कारण तनिष्काला सुट्टी होती शनिवारची, सेकंड सॅटर्डेची. त्याच्यामुळे म्हटलं की चला आता बॅग भरून घेऊया. तर बॅगा वगैरे सगळ्या भरलेल्या आहेत, मोजकेच कपडे असे टाकायचे राहिलेत. मोजके म्हणजे माझ्या 2-4 साड्या वगैरे टाकायच्यात, बाकी सगळं भरून झालं आहे. आणि ह्या आता मी तयार झाले, कारण मी चालले आता मी चाललो आता बाहेर. तन्मय, आरोही, तनिष्काला सँडल शूज घ्यायचे. तर ह्या मॅडम पण तयार झालेल्या आहेत आणि मॅडमला आज बोलते वॉच घ्यायची आहे म्हणून. बघूया, चाललं प्लॅन तर घ्यायचा, कारण काल तिचा बड्डे होता, काल यांना टाईम नव्हता, त्याच्यामुळे आम्ही कुठं बाहेर पण गेलो नाही आणि तिला वॉच पण घेतली नाही. काल हे बोलत होते बुक कर, ऑनलाईन बुक कर, बुक कर. आज आली असती, आत्तापर्यंत ते आली असती, तिच्या हातात गेली असती, पण नको बोलली, मला ऑनलाईन नाही घ्यायची, मला जाऊन घ्यायची आहे. त्याच्यामुळे ते राहिली आणि काय घेतली नाही. तर आज बघूया काय होतंय. आता चाललो सगळ्यात पहिलं आता गांधी मार्केटला जायचं आहे, यांना सँडल वगैरे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मला आजच मेहंदीचे कोण वगैरे घ्यायचे आहेत, बॅग पण एक घ्यायची आहे, कारण एक बॅग जी होती ना तर ती खराब झाली. म्हणजे 3 बॅगा आहेत पण त्यातली एक बॅग खराब झाली, त्याच्यामुळे आज एक बॅग पण घ्यायची आहे. सुट्टी नाही आहे, आपण सुट्टी करतो ट्युशनला, ट्युशनला सुट्टी नाही आहे, कारण आपल्याला बाहेर जायचं म्हणून आपण सुट्टी करतो.
आज पण आहे.
तर आज किल्ल्यावरती पण गणपतीची पूजा वगैरे होती, दुपारी तिकडे जाऊन आली. व्हिडिओ बनवायचं विसरली मी तिथे, कारण झालं असं की मलाच घरातून जायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ वगैरे बनवला नाही. म्हटलं नंतर बनवेल आता, कारण संध्याकाळच्या वेळी मुलांना पाया पडायला वगैरे घेऊन जायचं होतं, तर मग म्हटलं की नंतरच बनवते. आणि आता निघालोच आहेत आम्ही, जास्त वेळ नाही लागत आहे. हे आवरतायत यांचं म्हणून थांबलं. माझं झालेलं मी अशीच जाणार आहे, फक्त केस तेवढे बांधणार आहे, कारण मी आज केसाला लावली होती मेहंदी. तर दुपारी मेहंदी लावली होती, केस धुतले किल्ल्यावर जाताना, तर ओलेच होते म्हणून काही खुले सोडले. आता सुकलेत केस, बांधते तरी पण इथे इथे थोडेसे राहिलेत पांढरे, हे बघा. तर इथे थोडंसं टचअप करावं लागेल मला नंतर आता 2-3 दिवसांनी. 2-3 दिवसांनी म्हणजे मला वाटतं गावी गेल्यावर तिथं होणार नाही आता, कारण उद्यापर्यंत जायचं प्लॅनिंग चालू आहे, तर उद्यापर्यंत म्हटलं बघू काय होतं आहे ते तुम्हाला कळेलच व्हिडिओतर्फे. आणि आता इथून पुढचे ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे शेवटपर्यंत नाही, कंटिन्यू बघत राहा, कारण लग्नाचे वगैरे व्हिडिओ तुमच्यासोबत चांगले शेअर होतील. आरोहीच आहे बघा तो या होत. तर चला निघालो आता, हे पण झालेत रेडी, आम्ही पण होतो. मी केस वगैरे बांधते आणि मग तुम्हाला बाहेर भेटते. भूत भूत. हे बघा बॅग भरल्यात, दाखवते तुम्हाला. हे बघा हे पण बॅग भरल्यात, ह्याच्यामध्ये अजून कपडे टाकायचे बाकी आहेत. ही बॅग भरली आहे, हे पाण्यातून काढायचे आहेत. मला परकर नव्हते, मी परकर आणले म्हणून मग म्हटलं धुते आता हे आणि मग ठेवते बॅगमध्ये. तर हे इस्त्रीचे कपडे आलेले आहेत, हे असेच ठेवलेत, मग म्हटलं आता ते ठेवायला येईल ना. मेकअप चालू आहे मॅडमचा. हे कपडे दरवाजावरती सुकायला टाकले, टॉवेल आणि गाऊन आहे हे, अंग म्हणजे हातपाय पुसायला वगैरे केलाय मी.
अरे इस्त्रीचे कपडे.
हा हे हातपाय पुसायला वगैरे केलं. तर चला निघालो आम्ही आता. ओके, भेटूया बाहेर गेल्यावर. तर निघालो आम्ही. आज काय गाडीने नाही चाललो, आम्ही टॅक्सीने चाललो. कारण झालं असं की यांनी बाईक आणली होती आणि सगळे बाईकवरती बसणार नाहीत. आणि आता आधीच उशीर झाला आहे बघा, संध्याकाळचे म्हणजे झाले 6 वाजून गेलेलं आहे सध्या. म्हणून मग म्हटलं की आता हे परत गाडी आणायला जाणार, मग परत वापस येणार, मग त्याच्यामुळे टाइमपास होणार, त्याच्यामध्ये जास्त वेळ जाणार. मग म्हणलं ह्यांना की आपण टॅक्सीने जाऊ. म्हणजे हे पण बोलले की टॅक्सीने जाऊया, परत दादरला परत जायचं आम्हाला. तर मग दादरला मग बाईकवरती जाऊ आम्ही दोघं, मुलांना घरी सोडून. तर ट्युशन पण आहे नंतर. तर आता चाललो. आणि हे जे इथे आयमॅक्स जो सिनेमा होता ना, आयमॅक्स थिएटर जे होतं ना, त्याचं नाव चेंज झालं आणि तिथं झालं विराट सिनेमा म्हणून. तर इथे पुष्पा होता, पण आम्ही इथे नाही बघितला. मला इथे थिएटर आतमध्ये जाऊन एकदा बघायचं आहे. बघू नेक्स्ट टाइम लग्नावरून वगैरे आल्याच्या नंतर. आता कारण लग्नाची जेवढी घाई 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 आहे ना, शॉपिंग हे ते, हे करा ते करा, बॅग भरा. चला भेटूया आता मार्केटमध्ये. ओके, पोहोचलो आम्ही गांधी मार्केटमध्ये. आता जाऊ आम्ही आतमध्ये.
एक इधर तुम फंक्शन में भी अटेंड कर सकते हो ये।
तर आता दादरला आलो होतो. मुलं घरीच आहे, तर थोडंसं काम होतं त्याच्यामुळे आलेलो. तर झालं आहे आणि आता निघालोत घरी. तर चला घरी जाऊन अजून थोडंसं बॅगमध्ये वगैरे सामान टाकायचं आहे. त्याच्यानंतर मग बॅग भरून झालेलेच आहेत सगळ्या. यांचेच कपडे टाकायचे राहिले होते. तर आता यांचे पण काय इस्त्री करून आणलेत कपडे, तर ते टाकतील. तर आता निघतोय आम्ही, घरी जातोय. उशीर झाला आहे, घरी जाऊन जेवण वगैरे करायचं आहे. भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.